सुनसगाव येथे विकसित संकल्प यात्रा रथाचे आगमन. भुसावळ तालुक्यातील सुनसगाव येथे भारत सरकारच्या योजनांची माहिती देण्यासाठी विकसित संकल्प रथयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. मोदी सरकारच्या माध्यमातून अनेक योजना राबविल्या जातात, त्याबाबत माहिती देण्यासाठी आलेल्या या विकसित संकल्प यात्रा रथाचे उत्साहात स्वागत करण्यात आले आहे. यावेळी गावकऱ्यांना विविध योजनांची माहिती देण्यात आली. या प्रसंगी भाजपाचे पदाधिकारी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, बचत गटाच्या पदाधिकारी व आरोग्य विभागाचे कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्त संकलन जितेंद्र काटे, सुनसगाव.
रुपयाचा लाभ मिळालेला आहे, तरी मी सरकारचे आभारी आहे.
नमस्कार, माझं नाव जया शंकर नाले. मला आयुष्यमान भारत कार्ड पाच लाखापर्यंत उपचार मिळालेले आहेत.
हॅलो, नमस्कार. आरोग्यम धनसंपदा. मी सुनीता जितेंद्र काटे, सुनसगाव आशा वर्कर, वराळसीम पी एस सीच्या अंतर्गत काम करते. आपल्या गावात माणूस सर्व करतो. मला थोडक्यात बोलायचं आहे. आमच्या खूप योजना आहे. आम्ही प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत अगदी व्यवस्थित पोहोचवतोय आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांना लाभ मिळतोय. काही लोकांचा काही प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे कुणाकुणाला उशिरा लाभ मिळतो. आपली पंतप्रधान मातृत्व वंदन योजना आहे, त्यामध्ये पहिल्या बाळाला पाच हजार रुपये आपण आपलं शासन लाभ देतं. आणि जननी सुरक्षा योजना, ज्या महिलांना बी पी एलमध्ये त्यांचं नाव आहे, बी पी एलचा दाखला आहे, त्यांना जननी सुरक्षा योजनेचा लाभ मिळतो. नॉर्मल डिलेवरी जर असली, शासकीय रुग्णां हॉस्पिटलमध्ये असो का प्रायव्हेटमध्ये असो, त्यांना सातशे रुपये लाभ मिळतो नॉर्मलचा. आणि सिजर असला तर पंधराशे रुपये लाभ आपल्या बऱ्याच महिलांना मिळालेला आहे. मला एवढंच सांगायचं आहे, माणूस सर्व करतो, सर्व करतो, फक्त माणूस जिवंत असणं महत्त्वाचा असतो. मग माणूस आकाशापर्यंत भरारी घेऊ शकतो. कोरोनासारख्या महामारीने आपल्याला भरपूर काही शिकवलं. कोरोनामध्ये चांगले चांगले लोक चालले गेले, खूप पैसे होते, पण ते पैसे उपयोगात आले नाही. आणि कोरोनामध्ये सर्वांना वाचवण्याचं काम आमच्या आरोग्य खात्याने केलंय आणि ह्या आरोग्य खात्यात मी काम करते याचा मला खूप मोठा अभिमान आहे. आमचं मानधन असो तोडकं मोडकं, पण आम्ही काम खूप महत्त्वाचं करतोय आणि ह्या आरोग्य खात्यात काम करण्याची संधी मिळाली हे नक्कीच माझ्या खूप जन्माचं पुण्य असेल असं मला वाटतं. सर्वांनी माझं म्हणणं खूप शांततेत ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.